नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ कालचा आहे. तर काल काही ब्लॉग टाकला नव्हता मी, कारण काही मूडच नव्हता माझा व्हिडिओ टाकायचा त्याच्यामुळं. तर कसं असते माहिती आहे का, कधी कधी असं वाटतं की आपण एवढी मेहनत घेतो आणि एवढी त्या एका एका व्हिडिओ एवढी मोठी मेहनत घेतो किंवा ते एडिटिंग म्हणा, सगळ्या गोष्टी म्हणा, सगळं करतो, पण याच्यावर जर आपल्याला रिस्पॉन्स नाही मिळाला ना तर खूप वाईट वाटतं मनाला. तर माझं असं झालं होतं काल, त्याच्यामुळे मी टाकलाच नव्हता व्हिडिओ. मला मला ना इतकं लगे काल डिमोटिवेट झाले ना मी तर खूपच. आणि माझं एकतर घराकडे सर दुर्लक्ष होत आहे या चॅनल यूट्यूबच्यामुळं. त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे, म्हटलं जेव्हा आपले सबस्क्रायबर वाढतील तेव्हा वाढतील आणि मी त्याच्याकडे लक्ष देणं सोडून देते, कारण अपेक्षा करणं हे सोडून द्यायला पुरते. जेव्हा वाढतील तेव्हा वाढतील, जेव्हा चॅनल मोनिटाईज होईल तेव्हा होईल, मला त्याचा काही फरक पडणार नाही. फक्त मी एवढं आहे, माझे व्हिडिओ टाकणार आहे मी रोज डेली. तर रोज तर काही टाकू शकणार नाही, एक एक दिवस समजा किंचित आड पण येऊ शकते, कारण एवढं नाही होत, कारण घराकडे पण दुर्लक्ष होते माझ्या खूप. आपण याच्यामध्येच राहिलो ना तर आपले बाकीचे कामं बी काही होत नाही. त्याच्यामुळं मी आता जे जे माझ्याच्यानं होईल ते ते करीन मी आणि बस. तर आता हे घरामध्ये ना किचन रूममध्ये खूप मोठा पसारा झालेला होता भांड्यांचा, कारण त्याच्याकडे लक्ष दिलंच नाही मी माझ्या भांड्यांच्याकडं. तर ते भांडे सगळे काढले मी घासायला, तर पूर्ण किचन क्लिन्झिंग करून घेऊ लागलेली आहे, स्वच्छ करून घेऊ लागलेली आहे. तर शिवाय लगे माझ्या घरात कपड्यांचा पसारा पण एवढा झालेला आहे ना तर खूपच. तर कपडे धुवायचे होते मला, पण ना पाऊस यायला लागलेला आहे. पण काही कपडे धुतले, पण मशीनने वेळेवर धोका दिला, कारण मशीनमध्ये कपडे टाकले मी धुवायसाठी, ते धुवून पण निघले, पण शेवटी ते ड्राय करायच्या वेळेस ना सुकून घ्यायची होती मला, तर ती ड्राय करायची जी मशीन असते ना तर ती सुरू होत नव्हती. तिला काय झालं कुणास ठाऊक. तर त्याच्यामुळे माझे जे कपडे ओले होते तिला पुन्हा मी सुकून घेतले हातानंच, पुन्हा वरती केली आणि त्याला वाळू घातलेलं आहे कपड्यांना. तर काल माझा पूर्ण वेळ गेला. त्याच्यानंतर तब्येत काय मग सांगते मी, माझी तब्येत थोडंसं तरी काम केलं अशी मी जास्त, तर माझी कंबर इतकी दुखती ना तर खूपच. काल अक्षरशः रडले मी, खूप रडले कंबरसाठी, त्याच्यामुळे काही टाकला नव्हता व्हिडिओ. आणि ना मला कधी कधी ना इतकं जीव चिडतंय ना माझा की खूपच, की आपण एवढी मेहनत घेऊन सगळं काही करतो, पण रिस्पॉन्स पण भेटायला पाहिजेत ना. नाही भेटला तर मग व्हिडिओ टाकायची इच्छा पण होत नाही, काहीच नाही, असं राहतं. पण प्लीज सगळ्यांनी लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. नवीन नवीन कंटेंट मी घेऊन येणारच आहे. आता शिवाय माझ्या आताच्या मुलीचा साखरपुडा पण आहे 20 तारखेला, तर तुम्हाला गावाकडचे पण व्हिडिओ येणारच आहेत. तर असं आहे, चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.